कृषी उत्पन्न बाजार समिती वरवट बकाल येथे उत्साहात ध्वजारोहण संपन्न. वरवट बकाल येथील कृषी उत्पन्न बाजार समिती वरवट बकाल येथे सकाळी ठीक 7:30 वाजता मोठ्या उत्साहात ध्वजारोहण समारंभ पार पडला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती संजय इंगळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमास कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती संजीव इंगळे, संग्रामपूर केंद्र प्रमुख सचिन टिकार, बाजार समिती कर्मचारी गजानन बकाल, देशमुख शिक्षिका, तसेच अरुण भोजने, जानकीराम धुर्डे, बळीराम ढगे, हरिभाऊ तायडे, अमोल अवचार, भास्कर इंगळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कॉन्व्हेंट संस्थेतील महिला शिक्षिका व विद्यार्थिनींनी राष्ट्रगीताचे सामूहिक गायन करून आपले राष्ट्रीय कर्तव्य बजावले. उपस्थित सर्वांनी या देशभक्तीपर वातावरणाचा मनःपूर्वक आनंद घेतला. कार्यक्रम शांततेत व उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला.
है जां भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
हर करम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
हर करम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए.
दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.